डोंबिवलीमधील उंबर्ली गावात काही दिवसांपूर्वी एका प्रॉपर्टी ब्रोकरची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी अवघ्या 36 तासाच्या आत आरोपीस अटक केली आहे. आरोपी विकास श्याम पाटील हा रिक्षाचालक आहे व मयत व्यक्ती सखाराम भोईर हे प्रॉपर्टी ब्रोकर होते. दोघांमध्ये खूप वर्षापासून जमिनीच्या मालकी हक्कावरून वाद चालू होता. विकास पाटील याला सखाराम भोईर यांनी त्याची सुपारी दिल्याचा संशय होता. विकास पाटील आणि त्याच्या साथीदाराने सखाराम भोईर यांना आपापसात संगनमत करू असे सांगितले व अंधाराचा फायदा घेत एकांतात गाठले. धारदार शस्त्राने जीवे मारले. मृतदेह गावाबाहेरील रस्त्यावर आढळून आल्याने गुन्हा दाखल करत मानपाडा पोलीस स्टेशनचे ACP Sunil Kurade यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने यांनी 3 विशेष पथक नेमून हत्या करण्यामागे कोण आहे याचा शोध घेतला. CCTV आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे अवघ्या 36 तासाच्या आत आरोपीस अटक केली. आरोपीच्या साथीदाराचा शोध घेण्यासाठी पोलीस अधिक तपास करत आहेत.